नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 23 ऑक्टोबर 2025, वार गुरुवार. तर या दिवशी आलेले आहे भाऊबीज. बहीण भावाच्या प्रेमाचा हा दिवस आणि त्यांच्या नात्यामध्ये गोडवा टिकून राहण्यासाठी आपण भाऊबीज ही साजरी करत असतो. भाऊबीजेचा शुभ मुहूर्त काय, औक्षणामध्ये कोणत्या गोष्टी या झाल्याच पाहिजे, त्यासोबतच औक्षणाच्या ताटामध्ये कोणत्या वस्तू असाव्यात ज्यामुळे आपल्याला औक्षणाचे संपूर्ण फळ मिळेल, त्यासोबतच भाऊ बहीण नसेल तर आपण काय करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, भाऊबीजेलाच आपण यमद्वितीया असे देखील म्हणत असतो. तर यमाच्या तावडीतून सुटण्यासाठी म्हणजेच अपमृत्यू टळण्यापासून, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचे रक्षण करत असते. तर बघा, भाऊबीजेचा शुभ मुहूर्त काय, तर 23 ऑक्टोबरला 2025ला अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 59 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 46 मिनिटांपर्यंत आणि विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 18 मिनिटांनी ते 3 वाजून 5 मिनिटांपर्यंत. निशिता मुहूर्त रात्री 11 वाजून 50 वाजेपासून ते उत्तर रात्री 12 वाजून 48 मिनिटांपर्यंत. हा भाऊबीजेचा पूर्ण दिवस, संपूर्ण दिवसच हा शुभ आहे. पण तुम्हाला जमेल तर या ज्या वेळा दिलेल्या आहे तर त्या वेळेमध्ये तुम्ही भावाचे औक्षण करू शकता, कारण या वेळेमध्ये जर तुम्ही केले तर अतिउत्तम, पण शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही भावाचे औक्षण करू शकता. तर बघा, या दिवशी प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी आपल्या भावाला आपल्या घरी बोलावून ओवाळत असते किंवा आपण भाऊ आपल्या घरी येत असतो किंवा आपण भावाच्या घरी जाऊन भावाचे औक्षण करत असतो आणि यमदेवतेकडे प्रार्थना करत असतो की माझ्या भावाचे अकाली मृत्यूपासून यमदेवतेपासून रक्षण व्हावं, भावाला सर्व प्रकारची सुख समृद्धी लाभावी, यासाठी बहीण भावाला ओवाळते आणि यमदेवतेला प्रार्थना करत असते. त्यासोबतच जर भाऊ किंवा बहीण नसेल तर तुम्ही मानलेल्या भावाला देखील ओवाळू शकता किंवा भावाने देखील मानलेल्या बहिणीकडून देखील तुम्ही ओवाळून घेऊ शकता. आणि कोणाला जर भाऊ नसेल, मानलेला जरी नसेल तर संध्याकाळी चंद्राला देखील चंद्राकडे बघून हळद कुंकू अक्षता अर्पण करून भावाला चंद्राला देखील भाऊ म्हणून तुम्ही ओवाळू शकता. सख्खी बहीण नसेल तर मानलेल्या बहिणीकडून देखील किंवा मावस किंवा आत्ते बहिणीकडून देखील तुम्ही ओवाळून घेऊ शकता. तर असा हा सण आहे जो आपल्याला साजरा करायचा आहे. तर या दिवशी भाऊबीज कशी साजरी करावी, तर बघा, पूजेच्या ताटामध्ये आपल्याला हळद कुंकू अक्षता, एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं, अष्टगंध, आणि सोन्याची एक छोटी का होईना एक वस्तू ठेवायची आहे. त्यासोबतच गोडाचा काहीतरी पदार्थ एक ठेवायचा आहे. त्यासोबतच या दिवशी कणकेच्या दिव्याला महत्त्व आहे. तर एक कणकेचा दिवा मीठ न टाकता आपल्याला बनवायचा आहे. 2 मुटके बनवायचे आहे आणि त्या दिव्यांनीच आपल्याला भावाला ओवाळायचं आहे, भावाचं औक्षण करायचं आहे. तसेच भावाचं औक्षण करत असताना भावाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवायला सांगायचं आहे. त्यानंतर भावाला हळद कुंकू अष्टगंध लावायचा आहे आणि ते लावल्यानंतर त्यावरती आपल्याला एकतरी तांदळाचा दाणा आपल्याला कपाळी चिपकवायचा आहे, म्हणजे लागेल चिपकेल या प्रमाणे आपल्याला लावायचा आहे. आणि त्यासाठी आपल्याला अष्टगंध किंवा हळद कुंकू हे थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला तांदळाचा दाणा हे तांदूळ हे लावायचं आहे, जेणेकरून तांदूळ ह्या त्याला चिपकेल. त्यानंतर सुपारी, 1 रुपयाचा नाणं आणि जे सोनं आहे तर ते भावाच्या कपाळी लावून डोक्याभोवती आपल्याला गोलाकार पद्धतीने फिरवायचं आहे. परत आपल्याला आपल्या ताटाला लावायचं आहे. अजून परत एकदा आपल्याला त्याच्या कपाळी लावून डोक्याच्या गोलाकार पद्धतीने त्याच्या डोक्याच्या भोवती फिरवायचं आहे. परत तो ताटाला लावायचा आहे. तर असं 3 वेळा आपल्याला करायचं आहे. म्हणजेच प्रत्येक वेळी आपल्याला ताटालाही स्पर्श करायचा आहे. तर असं 3 वेळा आपल्याला फिरवायचं आहे. आणि त्यानंतर जो आपण कणकेचा दिवा बनवला आहे तर त्या कणकेच्या दिव्याने आपल्याला भावाला ओवाळून घ्यायचं आहे आणि यमदेवाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीच्या पाया पडायचं आहे. तसेच भावाने ओवाळल्यानंतर ताटामध्ये 11 रुपये किंवा 21 रुपये किंवा 51 रुपये हे आवर्जून टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भाऊबीज हा सण साजरा करायचा आहे आणि हा दिवस यमद्वितीया म्हणून देखील ओळखला जातो. तर हा दिवस भाऊबीज म्हणून प्रसिद्ध तर आहेच, पण यमद्वितीया म्हणून देखील प्रसिद्ध आहे. कारण या दिवशी यम आपली बहीण यमुना हिच्या घरी जेवायला गेला होता आणि त्यामुळेच या दिवसाला यमद्वितीया असे देखील नाव दिले गेले आहे. तर आवर्जून तुम्ही उद्या भाऊबीजेला या शुभ मुहूर्तावर जमेल तर या शुभ मुहूर्तावरच आपल्या भावाचे औक्षण करा.